नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी शुभेच्छा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही इथं बघू शकता की मी काय करते. तर आता उन्हाळीचं काम चालू झालेलं आहे. तर आता मी तांदूळ, राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. 2 किलो तांदूळ आहेत. त्याला स्वच्छ 2-3 वेळेस धुवून घेतलं, कारण राशनचे तांदूळ घाण असतात, वर काळपट येतं, पाणी येतं, त्यामुळे त्याला स्वच्छ 2-3 पाण्यांना स्वच्छ धुवून घेतले. जोपर्यंत पाणी पूर्ण स्वच्छ येणार नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आणि धुवून घेऊन त्याला मी सुती कापडावर एक वाळवून घेते. तर आपल्याला हे एक तांदूळ जे आहे ते उन्हामध्ये वाळवायचे नाही, तर घरातच फॅनच्या खाली सुकवून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी फॅनच्या खाली मस्त सुकवून घेते. तर नंतर 8 तासानंतर किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता. तर मी दिवसाच ठेवलेलं होतं सकाळी, तर 5-7 तासानंतर माझे तांदूळ पूर्ण व्यवस्थित सुकलेले होते. तर मी गिरणीमधून मस्त पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याचे आपल्याला करायचे आहेत तांदळाचे पापड, tandalache khichi papad करायचे आहेत. म्हणजे जे तांदळाचं पीठ वाफवून घेतात त्याचे पापड करायचे आहेत. तर आता मी एवढं सगळं एकदाच करणार नाही, तुम्हाला मी फक्त 2 वाट्यांचं प्रमाण दाखवणार आहे. तर कधीही तांदळाचे पापड करताना ना तांदळाचं पीठ जे आहे ते मोजून घ्यायचं. तर आता मी इथं 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे 240 ग्रामची 1 वाटी आहे ही. तर मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि 2 वाट्या पिठासाठी मला इथं 1.5 पट पाणी हवं आहे. तर मी जर 2 वाटी पीठ आपण घेतलं तर त्यासाठी आपण 3.5 वाटी पाणी टाकायचं आहे. तर अशा प्रमाणामध्ये आपल्याला तांदळाचे पापड करायचे आहेत. तर आता मी एकटीच करणार आहे, त्यामुळे मी थोडंसंच इथं तुमच्यासाठी दाखवणार आहे, कारण हे पापड आहेत ते गरम गरमच होतात, गरम गरम करावे लागतात, त्यामुळं मी कमी प्रमाणात दाखवत आहे. तर आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकलेले आहेत, 1 चमचा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्यानं 1 चमचा मी पापड खार टाकलेला आहे. तर याला मस्त उकळून घ्यायचं. आता पाण्याला उकळी चांगली आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि एका साईडनं बेलण्याच्या साईडनं पूर्ण हलवून घ्यायचं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर स्टीलचा इथं चमचा किंवा पळी वापरायची नाही, कारण स्टीलच्याला जास्त चिकटतं. जर तुमच्याकडे उलटणं वगैरे लाकडाचं असेल तर तुम्ही यूज करू शकता, नसेल तर अशा प्रकारे बेलण्याचा वापर करू शकता. तर याला मस्त मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला 4 मिनिटे व्यवस्थित मी वाफ देऊन घेते. तर आता इथे बघू शकता 4 मिनिटानंतर व्यवस्थित याला वाफ झालेली आहे. तर आता इथे ताटलीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, किंचित असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण उकड काढून घ्यायची आहे.
तर पापडाचे पीठ पापडाचे सॉरी तांदळाचे पापड करण्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते उकड असतं. उकड व्यवस्थित यायला पाहिजे, तांदळाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर हे झाल्यानंतरच आपले पापडसुद्धा व्यवस्थित होतात, नाहीतर मग पापडाला चिरा वगैरे पडतात किंवा पापड मध्येच तुटतात. तर त्यासाठी प्रथम सगळ्यात पहिल्यांदा व्यवस्थित उकड घ्यायची. तर आता पीठ हे गरम आहे आणि हाताला भाजलं जाईल, त्यामुळं मी एखादं स्मॅशर वगैरे घेतले आणि स्मॅशर ह्या पिठाला व्यवस्थित असं ठेचून घेते, जेणेकरून यामधल्या गाठी वगैरे झालेल्या आहेत त्या मोडतील. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर तुम्ही एखादा पेल्याने याला स्मॅश करू शकता किंवा पळी वगैरे घेऊन याला स्मॅश करू शकता. तर याला मस्त मी स्मॅश व्यवस्थित करून घेते आहे, म्हणजे हाताला पण आपल्याला पोळणार नाही. तर व्यवस्थित स्मॅश करून झालेलं आहे आणि पीठसुद्धा थोडंसं थंड झालेलं आहे, पूर्ण थंड झालेलं नाही पण थोडंसं थंड झालेलं आहे. तर आता हे काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता थोडंसं मऊसर पीठ झालेलं आहे. तर आता इथे माझ्याकडे एक कॅरी बॅग आहे. तर आपण डायरेक्ट कॅरी बॅगमध्ये पीठ पहिल्यांदा टाकलेलं नाही, कारण पीठ खूप गरम होतं त्यामुळे डायरेक्ट कॅरी बॅगमध्ये टाकलेलं नाही. तर आता व्यवस्थित पीठ झालेलं आहे. तर या पिठाला आपल्याला फक्त एकदा कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे. तर इथे एक माझ्याकडं कॅरी बॅग आहे प्लॅस्टिकची, तर डीमार्टचं सामान आणलेली कॅरी बॅग आहे हे. आणि यामध्ये आपल्याला पीठ घालून बेलण्यानं थोडंसं याला बेलून घ्यायचं आहे व्यवस्थित, खालीवरी व्यवस्थित करून, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ हे एकदम मऊ तयार होईल आणि आपले पापडसुद्धा पटकन सरकले जातील, पटकन होतील. तर ज्या प्रकारे आपण उडदाच्या पापडाला व्यवस्थित ठेचून वगैरे सगळं मऊ करतो ना, त्याच प्रकारे ह्या पापडाला सुद्धा करायचं आहे. तर अशा प्रकारे मी कॅरीबॅगमध्ये थोडंसं घालून याला बेलण्याने वगैरे व्यवस्थित लाटून घेते, खालीवर व्यवस्थित करून घेते. तर आता अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून घ्या, आपलं पीठ मस्त होईल. तर आता बघू शकताय पीठ किती सुंदर तयार झालेलं आहे, कुठंसुद्धा असं कडक वगैरे नाही, मऊ पीठ झालेलं आहे. तर मी जेवढं आपल्याला पापड आता सध्या लगेच करायचे आहे तेवढ्या लाट्या करायसाठी पीठ बाजूला काढून ठेवलं आहे आणि बाकीचं जे पीठ आहे ते तसंच मी एका भांड्यामध्ये घालून त्याच्यावर झाकून ठेवले, कारण जेणेकरून ते पीठ गरम राहील. जर गरम अशा प्रकारे थंड होत असेल तर आता आपण इडलीच्या पात्रामध्ये जसं पीठ शिजवलं ना त्याच प्रकारे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, वरून चाळणी ठेवायची आणि पाणी गरम फक्त करायचं आणि गॅस बंद करायचा. आणि त्यानंतर हे जे आपलं पीठ भांड्यामध्ये काढून ठेवले हे भांडं ॲज it is त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आणि बंद करायचं, म्हणजे वाफेवर हे पीठ मस्त असं गरम राहील. तर आता मी पापड करण्यासाठी इथं आपल्या पुरी पात्राचा वापर करते आहे. तर तुमच्याकडे जर पुरी पात्र नसेल ना तर तुम्ही एखादं टोपण वगैरे किंवा एखादं डिश जे खाल्ल्या साईडनं सपाट असेल त्याचा वापर करून असं एकदम प्रेस करून त्यानुसार सुद्धा करू शकता. पण पुरी पात्रानं पापड खूप पटकन होतात. तर लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि दोन चौकोनी आकाराच्या कॅरीबॅग पॉलिथिन मी कट करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे पटपट लाट्या करून घेते. तर याला तेल वगैरे लावायची बिलकुल गरज नाही, पटकन होतात, बिलकुल चिटकतात, चिटकत वगैरे नाहीत. तर आणि जर आपल्याला डिशनं वगैरे किंवा एखाद्या कपडे ह्याच्यानंतर डब्याच्या टोपणानं वगैरे करायचे असेल तर त्यावेळी थोडासा वेळ लागतो. मी ते सुद्धा करून बघितलेलं होतं, पण ह्या पुरी पात्रानं खूप लवकर होतात. तर तुम्हाला मी अशा प्रकारे 4-5 papad करून दाखवलेले आहेत, तर तुम्ही बघू शकताय. तर अशाच प्रकारे मी बाकीचे सगळे papad करून घेणार आहे. जेवढं मी उकड काढले ते सुद्धा करणार आहे आणि जेवढी नाही ज्या पिठाची नाही काढली ते सुद्धा उकड काढून सगळे papad मी एकदाच 2 किलोचे करून घेणार आहे. तर इथे बघताय मी papad मस्त करून घेते. आणि कधीही काय करायचं, जर तुम्ही जास्त दोघी तिघी वगैरे मिळून जर papad करत असाल ना तर एकदा सगळ्या ह्याची उकड काढायची, पीठ मऊ करायचं आणि गरम पाणी करून त्यामध्ये मी सांगितल्या प्रकारे ठेवून द्यायचं, म्हणजे पीठ आपलं गरम राहील आणि पापडसुद्धा व्यवस्थित होतील. आणि जर तुम्ही माझ्यासारखं एकटेच करणार असेल तर तुम्ही सगळ्या पिठाची एकदाच उकड काढून घ्यायची नाही, थोडं थोडं पीठ करायचं, उकड काढायचं, जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच उकड काढायची, म्हणजे पीठ गरम राहील. कारण एकटं करायचं म्हणलं ना तर तेवढं पीठ 2 किलोचं पीठ जर एकदाच उकड काढली तर ते थंड होतं आणि थंड झाल्यानंतर papad वगैरे येत नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळे खिशी papad करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. इथे माझे सगळे papad करून तयार झालेले आहेत. तर हे papad उन्हामध्येच टाकावं असं काही नाही, घरामध्ये थोडंसं सुकल्यानंतर परत आपण उन्हामध्ये टाकू शकतो. तर आता 2 किलोचे सगळे papad करून घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकताय. बाकी काही थोडेफार वर टाकलेले आहेत.
दादा दादा.
काय करतोय रे तू? काय करतोय? काय खातोय? हा
जेवण करतो.
papad झाले आपले.
झाली.
अयो गो, झाली papad झाली? छान छान आहेत का? तुला आवडले? आपण उद्या तळू बरं आपण. तर छान छान papad झालेले आहेत आमचे. आता 2 दिवस याला मस्त उन्हामध्ये वाळवायचं है ना. टाटा आधीच टाटा करायचं. ओ टाटा करू मी करू बर. टाटा
दादा.
आता हे पापड काय करायचं, उन्हामध्ये वाळवायचे. हां, टाटा. आता पापड सगळे झालेले आहेत. तर पापड करायला मला 2 तास गेले. तर आता हे पापड 2 दिवस मस्त उन्हामध्ये वाळवायचे. ओ पप्पा, दादाला द्यायचं नाही? द्यायचं हो. पापाला द्यायचं नाही? द्यायचं नाही पप्पाला? का बरं? पप्पाची कट्टी. होय, पप्पाची कट्टी करायची नाही करायची? मग कोणाची करायची? हां, द्यायचं ना पापाला? पप्पाला द्यायचं ना पापड? ओ बाय बाय कर, बाय बाय, टाटा. शौर्यला आमच्या जास्त बोलता येत नाही है ना, थोडं थोडं बोलतो. शौर्य हे बघ, तुला बोलता नाही येत ना? येतं? काय येतं? <laughs> होय, बुवा. चला चला. हो, बुवा कुठे गेली? तर 2 दिवस मस्त उन्हामध्ये पापड वाळल्यानंतर तुम्ही बघू शकताय, तर हे पापड खूप छान होतात. तळल्यानंतर दुप्पट फुलतात आणि एकदम तेल वगैरे पण पकडत नाही आणि खूप खुसखुशीतसुद्धा होत आहेत. तर तुम्हाला इथे मी तळूनसुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता आपल्याला तेल गरम करायला ठेवलं, कढईमध्ये ठेवलं होतं. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पापड टाकायचा आहे आणि बघताय पापड कसा मस्त फुलतोय आणि एकदम खुसखुशीत होतो. त्यामध्ये पापडखार वगैरे टाकल्यामुळे त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आणखीन एक पापड तुम्हाला मी तळून दाखवते. तर 2 इथे बघू शकताय तेलसुद्धा टाकलेलं आहे तेवढंच आहे, तेलसुद्धा जास्त हे वडून घेत नाही. तर इथे आपले पापड तयार आहेत मस्त. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.